मुख्यमंत्री अनेक वर्ष विरोधी पक्षामध्ये काम करत होते आणि त्यांना विरोधी पक्षाचाही अनुभव अलीकडच्या कालखंडामध्ये ते सरकारमध्ये आलेले आहे सरकारमध्ये असताना त्यांची भूमिका आता बदलली आहे की विरोधकांना प्रशिक्षण देण्याची गरज आहे मला वाटतं प्रशिक्षण तर दोघांनाही देण्याची गरज आहे विरोधकही काही अतिरिक्तपणा करत असतील किंवा सरकारही त्या ठिकाणी संवेदनशील नसेल तर या ठिकाणी सरकारलाही अधिक प्रशिक्षण देण्याची गरज आहे की विरोधकांचं म्हणणं मान्य करा किंवा विरोधकांचं म्हणणं ऐकून तरी घ्या ऐकूनच घ्यायचं नाही असं जर सरकारने ठरवलं असेल तर मग सरकारी हे तेवढंच जबाबदार आहे लोकशाहीमध्ये सभागृहामध्ये विरोधी पक्षाचं एक अनन्यसाधारण महत्व आहे या ठिकाणी संख्याबळ न घेता विरोधी पक्षाची नियुक्ती किंवा त्याला मान्यता सरकारच्या माध्यमातून देण्याची गरज आहे आज शेवटचा दिवस आहे आपण अपेक्षा करूया आज सरकार की आज तरी सरकारच्या माध्यमातून याच्यावर चर्चा होऊन या राज्याला नवा विरोधी पक्ष नेता मिळेल महाविकास आघाडीच्या माध्यमातून अनेक भ्रष्टाचाराच्या प्रकरण अलीकडे निघाले असले कधी आरोग्य खात्यामधलं आहे कधी परिवहन आहे कधी सार्वजनिक बांधकाम खात्यामधलं असे अनेक विषय आता घडकेश यायला लागले विरोधी पक्ष नेता जर या ठिकाणी नियुक्त केला तर असे भ्रष्टाचाराचे आणि अव्यवस्थेचे प्रश्न अनेक ऐरणीवर येऊ शकतात आणि ही भीती सरकारला वारंवार वाटते सरकार जर स्वच्छ असेल तर मग त्या ठिकाणी विरोधी पक्षानं काही काढलं तरी त्याचं उत्तर देण्यास समर्थ असलं पाहिजे पण सरकार विरोधी पक्षानं तर होऊ नये याच्यासाठी जा ज्या अर्थ प्रयत्न करत आहे त्या अर्थी सरकारला आपले सारे प्रकरणं उघडकीस येऊ नये याची भीती आहे अधिवेशनाचा आज अंतिम दिवस आहे आणि अधिवेशन सर्वसाधारणपणे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी राज्यामधल्या ज्या घटना आहेत त्या घटनांची नोंद घेण्यासाठी असतं सर्वसाधारणपणे अर्थसंकल्प देशना त्या अर्थसंकल्पावर चर्चा व्हावी राज्याच्या दृष्टी याच्यावर चर्चा व्हावी योजनांवर चर्चा व्हावी अशी अपेक्षा आहे परंतु दुर्दैवाने हे अधिवेशन पहिल्यांदा मी असं अनुभवतो गेल्या अनेक वर्षामध्ये की या अधिवेशनामध्ये वेगळ्याच प्रश्नांवर चर्चा आणि सर्व महत्त्वाचे प्रश्न बाजूला सरलेत या ठिकाणी कधी मसाज वोगचं प्रकरण आलं असेल कधी औरंगजेबाचं प्रकरण आलं असेल कधी कामराचं प्रकरण आलं असेल आणि एवढा सभागृहाचा वेळ वाया गेला आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न होतील मजुरांचे प्रश्न आहे कामगारांचे प्रश्न आहे अनेक कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहे हे प्रश्न सोडवणं यासाठी जे व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाचा आपल्याला उपयोग करून घेता आला आणि असं दुर्दैवानं म्हणावं लागतं असा माननीय मुख्यमंत्री गोरेंना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे तपासाची दिशा जी आहे ते दृष्टीकडं बोलवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर कारवाई करावी